हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण मस्त अशी नाचणीची लाडू बनवणार आहोत, अशी छान रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी बघा इथं 2 मोठी वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी काजू घेतलेले आहेत, एक छोटी वाटी बदाम, साजूक तूप घेतलेलं आहे एक मोठी वाटी आणि गूळ घेतलेला आहे. कढईमध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण ड्रायफ्रूट सर्वात आधी भाजून घेणार आहोत तुपामध्ये. आता बदाम घातलेले आहेत. आता बदाम आपण तेलामध्ये तुपामध्ये छान असे भाजून घेऊया. हलवत राहायचे छान आणि भाजून घ्यायचे आहे आपल्याला. आणि मग नंतर यांची पावडर करून घ्यायची किंवा जाड बारीक असे कुटून सुद्धा आपण लाडू बनवताना वापरू शकतो. बदाम आपले भाजून झालेले आहेत बघा तुपामध्ये. आता हे बदाम आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. सर्व बदाम आपण यामध्ये काढून घेतलेले आहे. आपण तुपामध्ये काजू घातलेले आहेत. काजू सुद्धा आपल्याला छान असे बारीक गॅसवरती परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहेत. हे बघा काजूचा कलर सुद्धा बदलत चाललेला आहे. असेच आपल्याला बारीक गॅसवर काजू भाजून घ्यायचे आहेत. एकदम हेल्दी अशी ही नाचणीच्या लाडूची रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे हे लाडू आहेत. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. आता आपण आपले जे काजू आहेत ते भाजून घेऊया. बघा काजू सुद्धा आपले भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ. खूप नाही भाजायचे आपल्याला, असे नॉर्मलच भाजून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया डिशमध्ये. मनुके घेतलेले आहेत ते सुद्धा आता आपण तुपामध्ये घालू आणि भाजून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ड्रायफ्रूट करू शकता. आता हे आपण भाजून घेऊया. बघा किती छान असे हे मनुके तुपामध्ये फुललेले आहेत. मनुके पण आपले भाजून झाले. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. किती छान फुलले ते, एकदम मस्त असे मनुके आपले फुलून आलेले आहे तुपात.
आता आपण याच तुपामध्ये अजून तूप ॲड करूया. थोडं थोडं करत आपण तूप घालायचं आहे. आपल्याला पीठ भाजताना लागेल तसं तूप इथे वापरायचं आहे. आपलं तूप पण गरम झालं. आता जे आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ते घालूया. आपण एक मोठं भांडं भरून म्हणजेच 2 मोठी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे आता तुपामध्ये भाजून घेऊ आपण. सर्व पीठ घालून घेतलं आपण कढईमध्ये. आता बारीक गॅसवरती आपण हे परतवून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं पीठ आपलं, जेणेकरून पीठ आपलं छान भाजलं जाईल. जसं आपण बेसनाचे लाडू बनवताना पीठ भाजून घेतो तसंच भाजायचं आहे आणि लागेल तसं तूप पण यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. छान बारीक गॅसवरती आता आपण ही नाचणीचं पीठ सुद्धा भाजून घेऊया आणि मस्त असे पौष्टिक लाडू आपण तयार करूया मैत्रिणींनो. आता यामध्ये आपण थोडं अजून तूप घालूया. छान हलवत राहूया. मस्त असं पीठ आता आपण हे भाजून घेऊ. पीठ आपलं छान असं तुपामध्ये आपण भाजून घेतलेलं आहे बघा. छान असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित आणि छान भाजून पण झालेलं आहे. आता हे आपण असंच थंड करण्यासाठी ठेवून देऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले काजू, बदाम, मनुके जे घेतले होते ते सर्व घालूया आपण थोडे थोडे आणि छान मिक्सरवरती त्याची पावडर तयार करून घेऊ. सर्व मिक्सच आपण टाकणार आहोत आणि त्याची पावडर बनवणार आहोत. आता हे थोडं थोडं करून आपण मिक्सरवर फिरवून घेऊया. आपण जे तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट सर्व मी असे पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर जाड बारीक असे ठेवू शकता आणि जे मनुके आहे ते सुद्धा असे पूर्ण अख्खेच्या अख्खे तुम्ही लाडूमध्ये वापरू शकता. माझ्या मुलाला आवडत नाही त्यामुळे मी असे पावडर तयार केलेली आहे. बाकीची प्रोसेस बघूया आपण. याच भांड्यामध्ये आता आपण गूळ घालूया आणि मिक्सरवरती फिरवून घेऊया. आता गूळ पण आपण मिक्सरवर फिरवून घेऊ. यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली हे सर्व घालूया. हे सर्व मी घातलेलं आहे पावडर. आता आपण हे मिक्स करून घेऊ. पीठ आपलं चांगलं थंड झालेलं आहे. मग आपल्याला ही बाकीची प्रोसेस करायची.
हे ड्रायफ्रूट घालून आपण छान मिक्स करून घेतलं. जो आपण गूळ मिक्सरवरती फिरवून घेतला होता तो घालूया. कमी जास्त गोड तुम्ही आवडीनुसार तुमच्या करू शकता. आता यामध्ये गूळ घालायचा आणि परत हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. छान असा आपण लाडू बांधून घेत आहोत. एकदम मस्त असा बघा लाडू तयार झालेला आहे. एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे. तुमच्याकडे जे साहित्य असेल ते वापरू शकता तुम्ही, किंवा ड्रायफ्रूट नाही घातले तरी चालेल. तुम्ही तूप, गूळ आणि नाचणीचं पीठ यांचा वापर करून सुद्धा असे छान लाडू तयार करू शकता. बघा किती मस्त असा आपला लाडू झालेला आहे. आता असेच आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. मस्त असे बघा मी ह्या डिशमध्ये आपले सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. खूपच छान असे हे आपले हेल्दी लाडू नाचणीचे तयार झालेले आहेत. एकदम सिंपल व सोपी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही नाचणीच्या लाडूची रेसिपी नक्की करून बघा मैत्रिणींनो. आता यातला एक लाडू मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान असा आपला लाडू झालेला आहे. आहे का नाही मस्त असा आपला नाचणीचा लाडू. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.